News Live.
मी रवी बोडके, माझे मित्र आहेत योगेश दादा जाधव.
मागल्या महिन्यात डोंगोरी दिसत होता, आता दिसत आता दिसत
आम्ही किमान बर थांबा पाच मिनिटं. गेले दहा पंधरा वर्ष झाला आम्ही एकत्र काम करतोय.
आता दिसेना.
वडूज आणि परिसरातून अनेक निराधार लोकांना योगेशजींनी आपल्या आश्रमात दाखल केलं. अनेक लोकांना सांभाळलं आपण, अनेक लोकांना घर मिळवून दिलं.
पोरं सांगताना की आमची म्हातारी शंभर वर्ष जगली.
आता ही आजी थोडस जवळ दाखवा. ही आजी आहे, वय वर्ष शंभर, वय वर्ष शंभर, नकुसा नाव आहे. म्हणजे आता आताच्या पिढीत तर शंभर वर्ष जगणार नाही कोणी, परंतु ही काय आता पिढी राहिलेली आहे.
बरोबर शंभर झालं.
म्हणजे एका डोळ्यानं दिसत नाही तर ते डोळा असा उचलून कोण बोलतंय आपल्याशी हे बघितलं जातंय.
ही माझ्या मागल्या या दोन वर्षात गया
आणि शंभर वर्ष वय आहे आणि वडूज आणि परिसरात मला असं वाटतं की पूर्ण विवस्त्रपणे पडल्या होत्या. योगेशजींना आज त्यांना मदत केली आणि पोलिसांच्या माध्यमातून आपल्या आश्रमात त्यांना दाखल केलंय. मला असं वाटतंय की काहीच नाही राहिले आजीच्या अंगात, म्हणजे तरी जगण्याची उमेद एक वेगळी. गळ्यात विठ्ठलाची माळ आहे, म्हणजे पूर्ण व्हेजिटेरियन आहेत, माळ घातली गळ्यात.
गळ्यात माळ घातल्या
आणि आता वयाच्या शंभराव्या वर्षी पण जगण्याची उमेद फार मोठी आहे.
सोळाव्या वर्षी. ए पोरा, ए पोरा, सोळाव्या वर्षी माळ घातली.
हा, सोळाव्या वर्षी माळ घातली, म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षी माळ गळ्यात घातली.
नग म्हणत होते माणसं, बाई बाप आपल्यात मटण खात्याची नको.
म्हणजे आपण म्हणतो आरोग्य धनसंपदा, म्हणजे आरोग्याची धनसंपदा आपल्या जवळ असणं किती गरजेचं आहे.
म्हणलं खाऊ द्या, खाल्ली त्यांनी घालणार
वयाच्या शंभराव्या वर्षा वर्ष झालं तरी जगण्याची उमेद फार मोठी आहे.
लग्नाच्या आधी.
म्हणजे नातेवाईक कोण आहेत काहीच माहीत नाही, म्हणजे कुठे आहे घर, कुठे आहे नातेवाईक, कुठे आहे काही माहीत नाही. योगेशजींनी काल बघितलं विवस्त्र रस्त्यावर पडल्या होत्या.
काढू नका माझी, मी मेल्यावर काढू नका बरं का.
योगेशजींनी त्यांना कपडे घातली आणि व्यवस्थित आत्ता आपल्या यशोधनमध्ये त्यांना घेऊन आलेत.
जरा माझा
येणाऱ्या काळामध्ये त्यांना व्यवस्थित आपण सांभाळू. म्हणजे जर देव ही ताकद कुठं असेल ना तर ते देवाची इच्छा आहे की तिचं शेवट पर्यंत तिचा सांभाळ व्हावा आणि हिचा शेवट चांगला व्हावा, गोड व्हावा, शेवटचे दिवस सुखाचे जावेत अशी जर देवाची इच्छा असेल आणि देवदूताप्रमाणे योगेशजींना आपल्या आश्रमात त्यांना घेऊन आलेत, निश्चितपणे या आजीची खूप चांगली सोय करू आणि त्यांना खूप चांगल्या प्रकारे सांभाळू.
दादा मेले, आई मेली, बापू मेले, सगळे मेले, सगळे माझ्या पाठीशी गया राहील. सगळे मेले, कोण नाही राहील.
धन्यवाद.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.